नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचं टायटलच आपला असं आहे की तरुणांची भूमिका ग्रामपंचायतमध्ये काय असणार आहे. ओके, आता विषय असा येतो मित्रांनो की आता ग्रामपंचायतची जी निवडणूक आहे ते काही गावामध्ये आता 4-5 महिन्यानंतर होणार आहे आणि याच्यामध्ये आता थोडी प्रोसेस पण बदललेली आहे. थेट जनतेतून सरपंच निवडून द्यायची प्रोसेस राहणार आहे. काही लोकांना माहित नाहीये की कशी निवडणूक होणार आहे, त्यांना माहित होऊन जाईल. त्याच्यावर लागलं तरी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, ते बघून घ्या तुम्ही. आता विषय असा येतो मित्रांनो की खूप साऱ्या गावामध्ये काही तरुण आहेत ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा आहे, परंतु त्यांच्या समोर काही अडचणी अडथळे येतात. आता ते अडचणी अडथळे काय, ते फक्त एका मानसिक लेवलवर आहे, एक वैचारिक लेवलवरच ते अडथळे मित्रांनो. तुम्ही फक्त ग्राउंडवर उतरा. निवडणुकीचा विचार करताय ना, तर निवडणुकीच्या ग्राउंडवर, मैदानावर उतरा. उतरा म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम कळेल, प्रॉब्लेम कळले म्हणजे तुमचे सोल्युशन तुम्हाला भेटून जाईल, बरोबर आहे ना. आता प्रथमतः मित्रांनो काय अडथळे अडचणी येतात बघा. सुरुवातीला काय असतं, ग्रामपंचायत निवडणुकीचा प्रचार सुरू झाला की काय असतं, फालतूच्या गोष्टीवर, फालतूच्या मुद्द्यांवर वारंवार त्याच त्याच चर्चा होतात. तुम्हाला काय करायचंय, एक जर तुम्हाला उमेदवार, हे विचार करू नका की तुम्ही जिंकणार का हारणार, तुम्ही त्या प्रोसेस मधून जा. त्या निवडणुकीची जी प्रोसेस आहे ना मित्रांनो, ती प्रोसेस फॉलो करा, त्याचा आनंद घ्या. त्या प्रोसेसमध्ये ना लोकांना समजून सांगा, तुमची खरंच मनापासून इच्छा असेल गावाची, आपल्या शाळेचं जर खरंच मनापासून डेव्हलपमेंट करायचं असेल तर लोकांना तुमच्या मनातली भावना कळू द्या. काही लोक ऍक्सेप्ट करणार नाही, पण काही लोक तर स्वीकारणार ना. जे स्वीकारणार ते तुमचे सपोर्टमध्ये उतरणार मित्रांनो. तर निवडणुकीच्या काळात काय करायचं तुम्हाला, विकासाच्या मुद्द्यावर, जे खरंच विकासाची गरज आहे त्या मुद्द्यावर चर्चा करा. जसं की उदाहरणार्थ शाळेचा विकास करायचा आहे आपल्याला, डेव्हलपमेंट करायचंय, त्या गोष्टीवर चर्चा करा ना, बरोबर. आता ठीक आहे, आपण चर्चा करणार त्या गोष्टी सगळ्या होणार. आता तुम्हाला निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये उतरायचंय, तुम्ही उतरले. आता मनाला हे प्रश्न विचारा की तुमची तयारी आहे का गावाच्या विकासासाठी, ग्रामपंचायत निवडणूक लढवण्याची तुमची तयारी आहे का? मग आता माझा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे की तुमच्या मनात काय प्रश्न येईल की तयारी आहे म्हणजे कशाविषयी तयारी म्हणतोय, पैशाविषयी. म्हणजे तुमची जी लढवण्याची फायनान्शियल कॅपॅसिटी आहे का? मित्रांनो काहीच विचार करू नका, तुमच्या जवळ एक रुपया सुद्धा नसेल तरी तुम्ही इलेक्शन लढा, त्या प्रोसेस बघा.
बरोबर? जर लोक तुमच्या सपोर्टमध्ये उतरले तर तुम्हाला जिंकून देण्याची ताकद सुद्धा त्या लोकांमध्ये, त्या पब्लिकमध्ये मित्रांनो. त्याच्यामुळे पैसा नाहीये, पैशाच्या अभावी तुम्हाला इलेक्शन लढायचंय तर लढा मित्रांनो, काहीच विचार करू नका. तुमची मनातली भावना, तुमची मनातली इच्छा, गावाच्या विकासासाठी तुमची जी प्रबळ इच्छा आहे ती लोकांना मांडा, बरोबर? जे लोक स्वीकारतील ते स्वीकारतील, सपोर्टमध्ये येतील, बरोबर ना? आता तुम्हाला याच्या पुढे जाऊन काय करावं लागेल? पुढे जाऊन मित्रांनो आता विरोधक तर राहणार आहे, निवडणुका लढवायची म्हणजे विरोधक येणार. आता जे विरोधक आहे त्यांच्याविषयी तुम्ही काय विचार करू शकता? आता ते जे विरोधक आहे ना ते किती स्ट्रॉंग आहे, त्यांची मानसिकता कशी आहे, लोकांच्या नजरेत त्यांची पर्सनॅलिटी कशी आहे, त्यांची व्यक्तिमत्व कशी आहे, म्हणजे लोकांना ते जे ग्रामपंचायतमध्ये जुने लोक आहेत ते लोकांना आवडतात का, बरोबर? आणि जर आवडत असेल तर तुम्ही काय लोकांना वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार जेणेकरून लोक तुम्हाला पण सपोर्ट करणार, बरोबर ना? तर तुम्हाला काय करायचंय, विरोधकाची मानसिकता जाणून घ्यायची खूप गरज आहे मित्रांनो, बरोबर? आता अडथळा अजून एक असतो, तो म्हणजे तुमचा गाव कोणत्या प्रकारात मोडतो. जसं की तुमच्या गावात बिनविरोध सरपंच, बिनविरोध हे होतो का, सरपंच बनतो का? जर बिनविरोध सरपंच बनत असेल तर तिचा विषयच येत नाही मित्रांनो तिथं. पण आजकाल काय झालंय, ही जी प्रथा आहे बिनविरोध सरपंच खूप साऱ्या गावामध्ये बंद झाल्यासारखी आहे. खूप म्हणजे बोटावर मोजण्यासारखे गाव आहे ज्याच्यात बिनविरोध सरपंच आज चालू आहे, जिथे एकाच जातीचे लोक आहे त्या ठिकाणी हे होऊ शकतो असे तुम्ही समजू शकता मित्रांनो. आणि काही प्रकार असा आहे, एक हाती सत्ता आहे, मागच्या 15-20 वर्षापासून एकच माणूस हँडल करतोय. आता त्याच्यात दोन गोष्टी होऊ शकते, एक तर त्यांनी खूपच चांगला विकास केला असेल किंवा त्यांनी गावाचा सत्यानाश करून ठेवला असेल. तर इथं दोन्ही फायदे मित्रांनो. जर त्यांनी गावाचा खूप विकास केला असेल तर तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो त्या माणसाला, त्याच्या सोबत जाऊन काम करा. पण जर तुमची खरंच इच्छा असेल मनापासून की गावाचा विकास झाला पाहिजे, पण त्या माणसाने गावाचा पूर्ण सत्यानाश करून ठेवला असेल तर त्या माणसाला हरवणं सोपं राहतं, कारण लोक तुमचे जे मुद्दे ते स्वीकारू शकतात, तुम्हाला सपोर्टमध्ये ते घेऊ शकतात मित्रांनो. तिसरा प्रकार हा येतो की 2-3 विरोधी पक्ष असतात, कधी याचा सरपंच कधी त्याचा सरपंच. याच्यामुळे काय होतं माहितीये का मित्रांनो, गावाचा विकास तर होऊ शकतो, कारण विरोधक जितके स्ट्रॉंग तेवढा गावाचा विकास जास्त होण्याची शक्यता आहे. परंतु असं खूप साऱ्या गावामध्ये खूप कमीच बघायला भेटतं. कारण काय मित्रांनो, एक सरपंच बनला ते काही कामं करतो लोकांना दाखवण्यासाठी, पण खूप सारे कामं आहे ना पेंडिंग पडून जातात मित्रांनो, त्याच्यामुळे याच्यात सुद्धा नुकसानच राहतो. पण तुम्हाला अशा परिस्थितीत सुद्धा तुमचं स्टेप, तुमचं जे मनाची जी भावना आहे ते लोकांपर्यंत तुम्ही जाऊ द्या, कळू द्या. जर लोकांना आवडेल तर ते लोक तुम्हाला ऍक्सेप्ट करेल, बरोबर. आणि सगळ्यात चौथ्या क्रमांकाचा जे प्रकार मित्रांनो, ग्रुप ग्रामपंचायत. सगळ्यात डिफिकल्ट इलेक्शन कोणासाठी? समजले, मोठी ग्रामपंचायत आहे आणि याला जुडलेले छोटे छोटे गाव आहे, बरोबर. हे जे छोटे छोटे गाव आहे मित्रांनो, इथे एक जो छोटा गाव आहे इथं फक्त सदस्यच राहतो. खूप साऱ्या कमी ठिकाण आहे जिथे एक छोटासा गाव आहे आणि त्याच्यातला सरपंच हे मोठा ग्रामपंचायत हँडल करतो. खूप कमी ठिकाणी आहे. हे मोठ्या गावामधूनच पैसेवाले लोक किंवा श्रीमंत व्यक्ती इथून सरपंच म्हणतो. आणि तुम्ही जर या ठिकाणी असेल या छोट्या ग्रामपंचायतमध्ये तर तुम्हाला थोडी जास्त मेहनत घ्यायची गरज पडेल मित्रांनो, तुम्हाला जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज पडेल, तुम्हाला जास्त समाजकार्य कार्य करायची गरज पडेल मित्रांनो. समजून घ्या, जर तुम्ही या इलेक्शनमध्ये जर निवडणूक लढवत असेल, लढा, बिंदास लढा, त्या प्रोसेसचे मजा घ्या, आनंद घ्या आणि शिका. त्याच्यातून काहीतरी लर्निंग घेऊन तुम्ही जाणार पुढच्या इलेक्शनसाठी आणि लोकांना दिसून येईल ना हा माणूस चांगल्या प्रकारे विकास करू शकतो. जर इथं माणूस जो सरपंच आहे जर चांगला विकास करत नसेल तर लोक तुमच्याकडे सुद्धा चांगल्या भावनेने बघू शकता. त्याच्यामुळे कोणतीही परिस्थिती असेल मित्रांनो, जर तुमची इच्छा असेल ना इलेक्शन लढायची, मी म्हणतो अभ्यास करा, लोकांमध्ये जा, लोकांमध्ये मीटिंग घ्या, तुमचे मुद्दे मांडा, भाषण करा, सगळ्या गोष्टी करा जे इलेक्शन लढण्यासाठी. फक्त एकच गोष्ट करू नका, चुकीच्या गोष्टी करू नका, वाईट गोष्टी करू नका, जेणेकरून तुम्हाला सुद्धा पुढे भविष्यात वाईट वाटेल आणि लोकांना सुद्धा वाईट वाटेल. मित्रांनो, तुम्हाला भविष्यासाठी पुढच्या येणाऱ्या इलेक्शनसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.